बिना खर्चे नाम का आदमी दिख गया। तो बोला कि अभी अरे अभी आपको अरे मुझे गुस्सा आ गया। अरे सोच चेंज है और मुझे भी रहा था, कम बात होता था, पर जब गुस्सा आता था तो तोड़फोड़ करने लगता था। एक दिन मैंने उसे पुराने अलमारी के पास देखा। उसका पास तो बस खड़ा करने था। लेकिन लोग कहते हैं कि अगर आशीर्वाद अपने बूढ़े बाप को किसी पुराने अलमारी के पास देखा। फिर जब वो बड़ा होने लगा तो भटक गया। पहले कुछ दिन मुझ पर नहीं आना, फिर घर, और अचानक से 20-25 की उम्र में वो गायब हो गया। एक साल मैंने उसको जो कॉल किया, फिर आवाज सुनाई, घर गया। आपने उसका नंबर सेव किया था नंबर? किया था, 99292828।
काल मृत्युंजय कादंबरीचा भाग 11 वाचलेला, आज 12पासून सुरू करतोय.
दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितलं. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणारं एक साहित्य एकत्र करू लागलो. मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं. आता चंपानगर सोडावं लागणार होतं. इथले हे आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक, सांतवन, दंडनी, मधुक, पाटल नि खादराचे वृक्ष आता मला अंतरणार होते. इथल्या पत्र, रथ, शेन, कोकिल, क्रौंच, कपोत या पक्ष्यांपासून आता दूर दूर जाणार होतो. इथल्या ब्रह्मदत्त, वीरमित्र, बाहुकेत ह्या मित्रांना मी दुरावणार होतो. वटवृक्षांच्या गर्द छायेत असलेल्या नि मला गेली 14 वर्ष आपल्या प्रेमाचा उबारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो, जिनं मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, गाईच्या वासरासारखं वाढविलं होतं, हरिणीच्या शावकासारखं जतन केलं होतं. त्या राधामातेला सोडून मी आता दूर कुठंतरी जाणार होतो. जिच्या दुधाचे तुषार अजूनही माझ्या ओठांवरून सुकले नव्हते, त्या माझ्या प्रिय मातेला अश्रूशिवाय दुसरं काहीही न देता मी जाणार होतो. वसुदादा वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते, त्या चौकस निरागस नि भाबड्या शोनाची आणि माझी आता ताटातूट होणार होती. आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणवू लागली की इथल्या गंगामातेच्या अफाट पाण्यातून वर येताना माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्रोत घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच स्वरूपात मी इथून पुढे पाहणार नव्हतो. मी हस्तिनापूरला जाणार होतो. कसं असेल ते हस्तिनापूर? तिथं मोठमोठे वाडे आहेत म्हणे, प्रचंड व्यायामशाळा, अनेकविध शस्त्रास्त्रांनी ठासून भरलेल्या शस्त्रशाला, फुरफुरणाऱ्या धिप्पाड घोड्यांच्या रांगांनी भरून गेलेल्या अश्वशाला, सांत्वन वृक्षासारखे आकाशाच्या पोटात ज्यांचे कळस गेले आहेत अशी भव्य मंदिरं तिथं आहेत. आणि दाराच्या कवाडासारखी छाती असलेले, पिळदार दंड आणि मांड्या असलेले असंख्य योद्धे यांनी ते गजबजून गेलेलं आहे. कुरुकुलातील पराक्रमी राजांच्या राजधानीचं नगर आहे म्हणे ते. कोणत्या दिशेला असेल ते? विचारांच्या तंद्रीत हाती लागेल ते साहित्य मी भराभरा रथाजवळ आणून ठेवीत होतो. तेवढ्यात शोण बाहेरून आला.
त्यानंही मला मदत करायला सुरुवात केली. त्याला अजूनही कल्पना नव्हती की आज मीही जाणार होतो. तो म्हणाला, वसुदादा, बाबा नेहमीच रथ घेऊन इथं येतील तर किती छान होईल नाही? आपल्याला मग नेहमीच रथातून फिरायला मिळेल. मी काहीच बोललो नाही. आज मी तुला सोडून जाणार हे त्याला कसं सांगावं तेच मला समजत नव्हतं. शेवटी जाण्यासाठी म्हणून बाबा रथाला घोडे जोडू लागले. शोनच त्यांना एक घोडा आणून दिला. दारात उभ्या राहिलेल्या आईला मी वाकून वंदन केलं. मला वर उठवीत तिनं माझ्या मस्तकाचं दीर्घ अवघ्राण केलं. मला उराशी कवटाळीत भारावून ती गदगदून म्हणाली, एकच लक्षात ठेव वसू, गंगेच्या पाण्यात कधीच खोलवर जाऊ नकोस. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या सरी ओघळू लागल्या. त्यातील दोन अश्रुबिंदू माझ्या मस्तकावर पडले. माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिलं. वायुगतीनं शरीरातील रक्त जोरात फिरू लागलं. माझ्या रक्तातील बिंदून बिंदू त्या अश्रूंना आत्यंतिक प्रेमानं सांगत होता, माते, तुझ्या या उपदेशाचं मोल कसं जतन करू? केवळ एवढंच सांगतो की साक्षात मृत्यू आला तरी तुझा वसू कधीच सत्यापासून किंचितही ढळणार नाही. काहीतरी आठवल्यामुळं ती पुन्हा पर्णकुटीत गेली. लागलीच बाहेर येत तिनं माझ्या हातावर एक चांदीची लहान पेटी ठेवली. अत्यंत भारावलेल्या स्वरात ती म्हणाली, वसू, जेव्हा जेव्हा तुला माझी आठवण होईल तेव्हा तेव्हा तू या पेटीचं दर्शन घे. माझ्या जागी तिलाच मान. तुझी ती आईच आहे असं समजून तिला सांभाळ. मी पेटी उत्तराईत व्यवस्थित बांधून घेतली. आणखी एकदा आईला वंदन केलं. तिनं थरथरत्या हातानं दह्याचे चार थेंब माझ्या हातावर घातले. मी ते घेतले. एकदा त्या सगळ्या पर्णकुटीवर दृष्टिक्षेप टाकून मी ती डोळ्यात सामावून घेतली आणि वळलो. रथ तयारच होता. शोन बाबांना काहीतरी विचारत होता. बाबांनी मला रथात बसायला सांगितलं. मी रथात बसताच शोनानं बाबांना विचारलं, दादा कुठं निघालाय? त्याचे डोळे बावरले होते, रडवेले झाले होते. तो माझ्याबरोबर हस्तिनापूरला येणार आहे. तू जा आत. बाबांनी घोड्यांचे वेग आपल्या हातात घेऊन एकदम त्याच्या पाठीवर जोरदार आसूड मारीत त्याला सांगितलं. घोडे चौखर उधळले आणि वेगानं धावू लागले. शोन हात उंचावीत दादा थांब, दादा थांब म्हणत रथामागून धावू लागला. आईनं पुढं होत चटकन त्याला पकडलं. मी सुटकेचा निश्वास टाकला. रथ पुढं धावू लागला. पण शोन पुन्हा आईच्या हातातून निसटला होता.
दूरवर त्याची लहानशी आकृती पुढं पुढं सरकताना दिसत होती. उत्तरीय सावरीत एक हात वर उंच करीत तो धावतच होता. नगरीच्या सीमेपर्यंत आम्ही आलो. मला वाटलं होतं शोण दमून शेवटी तसाच परत जाईल. पण हात उंचावीत तो अजूनही धावतच होता. मी बाबांना रथ थांबवायला सांगितलं. आम्ही थांबलेले पाहून तो जास्तच वेगानं धावू लागला. भोळ्याभाबड्या आणि पोरकट वाटणाऱ्या शोणाच्या अंगीसुद्धा किती मोठी चिकाटी होती. त्याला माझ्याबरोबर यायचं होतं म्हणून तो भान विसरून धावतच होता. किती हट्टी होता तो. पण हट्टी तरी कसा? किती सहज नि निर्भळ प्रेम होतं त्याचं माझ्यावर. थोड्या वेळातच तो धापावत आमच्याजवळ आला. त्याची कोवळी मुद्रा घामानं डवरून गेली होती. फारच दमला होता तो. पण तशा स्थितीतही चटकन पुढं होत त्यानं वेगानं रथात झेप घेत उडी मारली. चेहरा रडवेला करून धाप लागल्यामुळं तुटक शब्दात तो म्हणाला, मला सोडून जातोस की काय रे दादा? तू गेलास तर? तुझ्याबरोबरच येणार, परत जाणार नाहीये. मी बाबांच्याकडं पाहिलं. क्षणभरच थांबून कसला तरी निश्चय केल्यासारखं ते म्हणाले, ठीक आहे, चल तूही. शोणानं आनंदानं मला एकदम कडकडून मिठी मारली. मी उत्तरीयानं त्याच्या तोंडावरचा घाम पुसला. खरंच किती भाग्यवान होतो मी. मला शोणासारखा प्रेमळ भाऊ लाभला होता. नगरीजवळची एक एक खुणेची ठिकाणं मागं पडू लागली. आजूबाजूच्या गर्द वनराईत चंपानगरी अस्पष्ट होऊ लागली. माझं बालपणही अस्पष्ट होऊ लागलं. माझ्या बालपणाचे ठसे उमटलेला तो हिरवा आसमंत क्षणाक्षणाला डोळ्याआड होऊ लागला. बकुल, खडीर, दंडनीचे वृक्ष मागं पडू लागले. भूछत्रासारख्या दिसणाऱ्या चंपानगरीतील आमच्या शेजाऱ्यांच्या पर्णकुट्या मागं पडू लागल्या. 2 दिवसापूर्वी ज्या पठारावर आम्ही राजसभेचा खेळ मांडला होता ते नगराबाहेरचं पठार आलं. त्यावरचा काळ पाषाण मध्यभागी एकाकी पण तापत उभा होता. मला राजा म्हणून मान देणारे ते लुटुपटीचं पाषाणाचं सिंहासन, महाराज वसुसेनाचं ते सिंहासन मला मूकपणे निरोप देऊ लागलं. हात उंचावून मी त्याला आणि चंपानगरीला वंदन केलं. माझं जीवन बालपणाची हिरवळ सोडून धावू लागलं चंपानगरीकडून हस्तिनापुराकडे. भाग 13.
हस्तिनापूर, कुरुराज्याची सामर्थ्यशाली नि संपन्न राजनगरी, महापराक्रमी योद्ध्यांची नगरी, अनेकविध कलाकारांची नगरी, ज्या नगरीची मी मनोमन चित्र रेखाटत होतो, ज्या नगरीबद्दल मी बाबांच्या तोंडून आजपर्यंत नुसतं ऐकतच आलो होतो, ते हस्तिनापूर एक मासानंतर दृष्टिक्षेपात येऊ लागलं. वाड्यांचे नि मंदिरांचे कळस आकाशाच्या उदरात घुसल्यासारखे उभे होते. नगराला चंदेरी पाण्याचा विळखा देऊन गंगा संथपणे वाहत होती. तिच्या पात्रावर असंख्य पक्षी चित्कारत होते. आजूबाजूच्या 2-3 योजनात फक्त उंचच उंच वाडे, गोशाला, अश्वशाला, मंदिर नि व्यायामशाला यांची गर्दी उडाली होती. महाप्रतापी नि पुण्यवान कौरवराज धृतराष्ट्राच्या नगरात आमचा रथ प्रवेश करीत होता. माझ्या आयुष्याचा रथसुद्धा आता या नगराच्या मार्गावरूनच धावणार होता. चंपानगरीत गंगामातेनं जशी मला सोबत दिली होती, तशीच ती इथंही देईल काय? मी स्वतःलाच विचारलं. मार्गावरची धूळ उडवीत रथ नगराच्या सीमेत घुसला. घोडे पाण्याला घेऊन जाणारे अश्वपाल, गायीच्या घंटांच्या तालावर परत फिरणारे गोपाल, पाण्याकरिता गंगेकडे कलश घेऊन चाललेल्या स्त्रिया, शेतातील मशागत करून खांद्यावर नांगर टाकून परत फिरणारे कृषीजन, माझे डोळे तेथील एक एक दृश्य टिपू लागले. पश्चिम क्षितिजावर सूर्यदेव नगराचा निरोप घेण्यासाठी रेंगाळत होते. त्यांनी फेकलेल्या किरणांनी क्षितिजावरच्या ढगांना गुलाबी, केसरी, रुपेरी अशी अनेक रंग चढले होते. आमच्या किरणांनी ती मनोहर किमया करणाऱ्या सूर्यदेवाकडे मी आदरानं पाहू लागलो. आपली काहीतरी मौल्यवान वस्तू दुसऱ्याच्या हाती देताना एखाद्या कुलललनेच्या मुखावर जसा विरहाचा भाव असतो, तसलाच काहीतरी विचित्र भाव त्याच्या त्या स्वरूपात मला दिसत होता. त्याच्या शेजारीच एक काळाकुट्ट ढग होता. त्यामुळे मला कदाचित तसा भास झाला असेल. आपल्या मावळत्या किरणांची असंख्य लांबट बोटं हस्तिनापूरच्या मुखावर फिरवून जणू ते त्याला सांगत होते, आता आपली भेट उद्या. आमचा रथ राजवाड्याच्या महाद्वारातून आत शिरला. द्वारपालांनी वाकून बाबांना अभिवादन केलं. रथ अश्वशालेपाशी थांबला. नेहमीप्रमाणे शोन पटकन उडी मारून खाली उतरला. मी रथातून राजवाडा पाहू लागलो.
नुकत्याच जन्मलेल्या मुलासारखा तो गोंडस दिसत होता. तो संपूर्ण राजवाडा पांढऱ्या संगमरवरी पाषाणांनी बांधला होता. सगळी चंपानगरी सहज त्या राजवाड्याच्या तटात बसू शकली असती, इतका त्याचा घेर मोठा होता. तट घडविलेल्या काळ्या पाषाणांनी बांधलेला होता. काळ्या तटात असलेला तो धवल राजवाडा मातीच्या काळ्या मडक्यात काठोकाठ भरलेल्या लोण्याच्या गोळ्यासारखा दिसत होता. आत दुहाती अनेक दालनं होती. मध्ये एक गोलाकार असा पाण्याचा तलाव होता. त्यात मावळत्या सूर्यदेवांची असंख्य किरणं मन मावेल तसा विहार करीत होती. निरनिराळ्या रंगांचे मासे नि शुभ्र एटदार मानेचे राजहंस विहरत होते. निळ्या पांढऱ्या रंगांची कमळं वायुलहरीबरोबर इकडं तिकडं डोलत होती. त्या तलावाच्या चारी कोपऱ्यांवर शुभ्र पाषाणात कोरलेल्या चार सिंहाकृती होत्या. समोरच राजवाड्यात जाण्यासाठी वर चढलेल्या असंख्य पायदंड्या होत्या. 105 होत्या. चाळा म्हणून मी त्या सहज मोजल्या. एखादी पायदंड चुकली तर नाही ना, या शंकेने मी त्या परत मोजू लागलो. 1, 2, 4, 10, 20, 50, 100, 101, 2, 4, 5 नि 106. अरे, मगाशी तर 105 होत्या, आता 106 कशा झाल्या? मी विचार करू लागलो. असेनात का 105 नाहीतर 106, आपणाला काय, असा विचार करीत उत्तरीय सावरीत मी हस्तिनापुराच्या त्या वैभवशाली नि पवित्र भूमीवर पाय ठेवणार इतक्यात काळ्याभोर 7 घोड्यांचा एक रथ वायूंच्या गतीनं धडाधड आवाज करीत महाद्वारातून आत शिरला. कुणीतरी पोटतिडकीनं ललकारी दिली, हस्तिनापुराधिपती महाराज धृतराष्ट्र, युवराज शिरोमणी दुर्योधन. सगळे सेवक नि द्वारपाल एकदम अंग झटकून उभे राहिले. बाबांनीही रथाच्या दिशेने वाकून अभिवादन केलं. काय काका, केव्हा आलात चंपानगरीहून? युवराजानं रथातून उतरताना हसत हसत विचारलं. हा, आत्ताच येतो आहे युवराज, बाबांनी विनयानं उत्तर दिलं. मी रथातून युवराज दुर्योधनाकडे पाहू लागलो.
त्याच्या अंगावर योद्ध्यांचा वेश होता. त्यात तो विष्णूसारखा शोभून दिसत होता. हातातील डेरेदार गदेमुळे तर तो फारच ऐटदार दिसत होता. एकाच झटक्यात उडी मारून तो खाली उतरला आणि बाबांजवळ आला. त्याच्या चालीत कोणतीही न आढळणारी ऐट होती. त्याचं प्रत्येक पाऊल मत्त हत्तीप्रमाणे भूमीत भक्कमपणे रुतत होतं. हातावरून वारंवार घसरणारं उत्तरीय सावरत तो आपल्या हाताला दमदार झटके देत होता. त्याचे धारसट डोळे विलक्षण भेदक आणि पाणीदार होते. नाक भाल्याच्या पात्यासारखं सरळ तरतरीत होतं. पण का कुणास ठाऊक, त्याच्यातील एकच गोष्ट मला मात्र खटकली. ती ही की सगळ्या जगाला एखाद्या अजगरासारखं विळखा घालू पाहणाऱ्या त्याच्या भुवया फारच जाड आणि वक्र होत्या. आमच्याकडे पाहत त्यानं बाबांना विचारलं, काका हे कोण? हा माझा मुलगा कर्ण आणि हा त्याचा छोटा बंधू शोण युवराज, बाबांनी उत्तर दिलं. कर्ण आणि शोण, छान लय आहे, पण यांना कसं काय आणलं आज? आपली राजनगरी दाखवायला. ठीक आहे, अमात्यांना भेटा, ते दाखवतील यांना सगळं नगर. झंझावातासारखा तो आला तसा वळला नि विजेसारखा झपाझप राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागला. जवळजवळ सगळ्या पायदंड्या तो चढूनही गेला. आता एकच पायदंडी शिल्लक राहिली. पण तिथेच थांबून तो पुन्हा माघारी वळला नि पावसाच्या सरीसारखा क्षणार्धात सरासर त्या सगळ्या पायदंड्या उतरून तो परत आमच्याजवळ आला. माझ्याजवळ येऊन माझ्या कुंडलांकडं एकटक पाहत तो म्हणाला, ही तुझी कुंडलं तुझ्या जन्मजातच आहेत काय? होय, मी त्याच्या घाऱ्या डोळ्यात खोलवर पाहत उत्तर दिलं. फारच सुंदर दिसतोस तू या कुंडलामुळं. इतका की तू या काकांचा मुलगा आहेस यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. काय काका? माझ्या खांद्यावर हात ठेवीत त्यानं मान मागं टाकून खदाखदा हसत बाबांना प्रश्न विचारला. ते गडबडून गेले असावेत. काहीच उत्तर न देता ते तसेच गप्प राहिले. मगाच्या त्या काळ्या कुट्ट ढगानं बहुधा सूर्यदेवांना झाकलं असावं, कारण पांढऱ्या शुभ्र दगडांचा तो सगळा राजवाडा क्षणात पांढरट फिकट दिसू लागला. मला त्यामुळं थोडंसं कोंदटल्यासारखं वाटलं. युवराज दुर्योधन आला तसा परत झपाझप पावलं टाकीत पायदंड्या चढून निघूनही गेला. आम्ही दोघंही त्याच्याकडे पाहतच राहिलो.
त्याची पाठमोरी आकृती हळूहळू अस्पष्ट होत गेली. थोड्या वेळापूर्वी झाकळलेलं आकाश आता निवळलं असावं, कारण अस्पष्ट दिसणाऱ्या पायदंड्या पुन्हा स्पष्ट दिसू लागल्या. बाबा रथशाळेत रथ जोडून आले. पायदंड्या चढण्याचा त्रास नको म्हणून शोनाला त्यांनी आपल्या दालनात पोहोचतं केलं. महाराज धृतराष्ट्रांना भेटण्यासाठी आम्ही त्या भव्य राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागलो. त्या पायदंड्या चढताना माझ्या मनाच्या मंदिरात स्मृतींच्या घंटा गणगणू लागल्या. बाबांनी अशाच केव्हातरी सांगितलेल्या कुरुवंशातील पराक्रमी पूर्वजांच्या गोष्टी मनाच्या खोल गाभाऱ्यातून उफाळून एकाएकी वर येऊ लागल्या. भीती, कुतूहल, आदर, संकोच नि श्रद्धा अशा अनेक विचित्र भावनांनी माझं मन भरून येऊ लागलं. सोमवंशातील पराक्रमी महाराज हस्ती यांनीच हे नगर गंगेचं विपुल आणि स्वच्छ पाणी पाहून फार वर्षांपूर्वी इथं वसविलं होतं. त्यांचे पणतू महाराज कुरु इतके पराक्रमी निघाले की त्यांच्या नावानंच प्रजाजन पूर्वीच्या सोमवंशाला कुरुवंश म्हणून ओळखू लागले. त्यांच्या वंशजांना कौरव म्हणून मानू लागले. त्या महापराक्रमी महाराज कुरूंनीच हा वाडा बांधला होता. ज्या सोमवंशात बुद्धिमान मनु, पुरवश्रेष्ठ पुरुरवा, इंद्राला सुद्धा शरणागती पत्करायला लावणारे नहुष, आपल्या दिग्विजयानं सारा आर्यावर्त दणाणून सोडणारे ययाती, त्यांचे पराक्रमी पुत्र यदू नि पुरु, जनमेजय, अहंयाती, देवतिथी, दुष्यंत, भरत, हस्ती आणि अजमीढ यांच्यासारखे तेजस्वी महाराज झाले होते. उरलेला पार्ट आता आपण उद्या पाहूयात. नमस्ते. कादंबरी कशी वाटतेय ते कमेंटमध्ये सांगा. आज आता बस करून उद्या आता हा पार्ट वाचूयात. उद्या 5:30 वाजता लाईव्हवर येईन. नमस्ते. बंद करते आता. कशी वाटते कादंबरी तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. नमस्ते. आता उद्या भेटू.